नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, PM किसान योजनाच्या 19 हप्त्याबद्दल तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. त्यासोबतच लाडकी बहीण योजनेचे जानेवारीची महिन्याचे हप्ता या संदर्भात सुद्धा मोठी खुशखबर आलेली आहे. तेव्हा या दोन्ही अपडेट विस्तारपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आवश्यक करा. तर चला व्हिडिओला सुरू करूया. तर पहा मित्रांनो, सर्वात आधी आपण लाडक्या बहिणीसाठी जे काय आलेली खुशखबर पाहूया आणि त्यानंतर PM किसानच्या योजनाच्या 19 हप्ता या संदर्भात अपडेट पाहूया. बघा, महिला व बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी घोषणा केली आहे की काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनासाठी 3690 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आले असून लाडकी बहीण योजनातील सर्व पात्र महिलांना 26 जानेवारी 2025पर्यंत सातव्या हप्त्याचे पैसे बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. या संदर्भात साधारण म्हणजेच की 22 तारखेपासून लाडक्या बहिणी योजनाचे जानेवारीचा 2025 या महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. त्याचनंतर दुसरा अपडेट आहे PM किसान योजनात 19 हप्ता वितरित संदर्भात PM किसान योजनेचा आतापर्यंत 18 हप्ते देशातील लाभार्थ्यांना शेतकऱ्यांच्या DBTच्या मार्फत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात आले आहेत. आणि आता लाभार्थ्यांना प्रतीक्षा आहे की 19 हप्ता त्यांच्या 19 हप्ता या खात्यामध्ये कधी जमा होणार. तर मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसापासून यूट्यूबवर व्हिडिओ येत आहे की PM किसान योजनाचा जानेवारीमध्ये जे काही 19 हप्ता आहे ते जमा होणार आहे. परंतु जे काही मित्रांनो 18 तारखेला जे काही आता जानेवारीचा हप्ता ते लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे. चला प्रत्यक्ष जाणून घेऊया की खरंच की जानेवारी महिन्यामध्ये हे हप्ते मिळणार का. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, PM किसान योजनाच्या ऑफिशियली वेबसाईटवर आलेले आहोत आपण. तर खालील इथे पहा की या ठिकाणी अजून 19 हप्त्याच्या संदर्भात कोणतीही अपडेट देण्यात आलेले नाही किंवा 19 हप्ता वितरित करण्याची तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. मित्रांनो, ज्यावेळी केंद्र सरकारकडून PM किसान योजनाच्या हप्त्याची तारीख डिक्लेअर केली जाते त्यावेळी सर्वप्रथम या वेबसाईटवर या ठिकाणी ती तारीख अपडेट केली जाते आणि तेव्हा 5-6 दिवसात आधीच, परंतु अद्याप इथे 18 जानेवारीच तारीख दाखवलेली आहे आणि इथे अर्थात ज्या 18 जानेवारी हप्ता येणार नाही, स्पष्ट आहे की आता तुम्हाला जानेवारीमध्ये हप्ता येणार नाही. जे काय फेब्रुवारीमध्ये जे काय PM किसानचा 19 हप्ता आहे ते फेब्रुवारी महिन्यात वितरित होण्याची अशी शक्यता आहे. आता तारीख जाहीर करण्यात येईल त्यावेळी तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट मिळणार. तरी पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा.